20 लाखांची दारू आणि उद्ध्वस्त होत असलेला संसार. मित्र, पूर्ण किस्सा नक्की ऐका. आमचेच एक क्लायंट गेल्या 5-7 वर्षांपासून खूप मेहनतीने 20 लाख रुपयांचा पोर्टफोलिओ बनवलेला आहे. खूप चांगलं कुटुंब, दोघंही नवरा बायको एकदम सुशिक्षित, खूप चांगल्या ठिकाणी नोकरीला, चांगले चांगले पगार. परंतु गेल्या वर्षभरात पोर्टफोलिओ झिरो झाला, SIP बंद झाल्या. असं का घडलं? त्या दिवशी त्यांच्या मॅडम डोळ्यामध्ये पाणी घेऊन ऑफिसला आल्या आणि म्हटल्या, सर तुम्ही यांच्याशी एकदा बोला, तुमचं कदाचित ते ऐकतील. म्हटलं मॅडम काय झालं? म्हणे सर रोज दारू पिऊन येत आहे, गेल्या वर्षभरापासून माहिती नाही काय घडलंय, पण एकही दिवस बिना दारूचा गेलेला नाही आहे. त्यांना चुकीची संगत लागलेली आहे. मित्रो, ही जी फॅमिली आहे ना, यांना मी गेल्या 7-8 वर्षांपासून ओळखतोय. अगदी लहान लहान मुलं आहेत त्यांची दोन, आणि हा माणूस एकदम छान होता, पण गेल्या वर्षभरात माहिती नाही काय झालं, 20 लाख रुपयाचा पोर्टफोलिओ होतो तो त्यांनी झिरो करून टाकला. आणि त्यांचं असं म्हणणं आहे की ते रोज दारू पितात, पण 20 लाख रुपयाचे कोणी दारू पितो का? बरं, 20 लाख रुपये जमा करायला 5 ते 7 वर्ष लागले ना. मला अजून विश्वास बसत नाही की कोणी एवढं बिघडू कसं काय शकतं या वयामध्ये, म्हणजे 35-40मध्ये. मित्र हो, कुठल्याही प्रकारचं व्यसन लावताना, कुठल्याही प्रकारची संगत जोडताना एक काळजी घ्या मित्र हो, की आपल्या मागे आपली फॅमिली, आपलं कुटुंब आहे जे आपल्यावरती अवलंबून आहे. मला अजूनही विश्वास बसत नाही की वयाच्या 35-40मध्ये पण चुकीची संगत लागू शकते का? आणि मित्र, या माणसांनी मेहनतीने उभा केलेला एवढा मोठा पोर्टफोलिओ झिरो करून टाकला वर्षभरात. आता त्या मुलीला काळजी अशी आहे की सर मी माझ्या घरी पण सांगू शकत नाही, कारण मी लव्ह मॅरेज करून आलेली आहे, माझ्या आई वडिलांच्या विरोधामध्ये मी या माणसाबरोबर आलेली आहे, तर तुम्हीच त्यांच्याशी काहीतरी बोला. मित्र हो, कुठल्याही प्रकारची वाईट संगत लावताना, कुठल्याही प्रकारचं व्यसन लावताना मित्र हो नक्की काळजी घ्या. तुमच्या मागे तुमचं कुटुंब आहे जे तुमच्यावरती अवलंबून आहे. आणि मित्र हो, एवढ्या मेहनतीने उभा केलेला पोर्टफोलिओ जर सांभाळता नाही आला तर आपल्यासारखं दुर्दैवी आपण असतो. मला कमेंट करून नक्की सांगा, खरंच या वयात सुद्धा असे व्यसन लागू शकतात का, चुकीची संगत लागू शकतात का? आणि हा रील त्यांना शेअर करा ज्यांना अचानक अशा प्रकारची व्यसन लागली आणि त्यांचे पैसे त्यांनी संपवून टाकलेले आहेत. बाकी तुमचा पोर्टफोलिओ बनवण्यासाठी आजच भेटा, परंतु पोर्टफोलिओ बनवणं महत्त्वाचं नाही, तो टिकवणं महत्त्वाचं आहे. Thank you.
Mutual fund investments are subject to market risks. Read all scheme related documents carefully.